मुंबई प्रतिनिधी, दिनांक 3 जुलै 2025, गुरुवार, यशवंतराव चव्हाण सेंटर, मुंबई येथे लोकमत सरपंच पुरस्कार 2025 या कार्यक्रमाचे आयोजन लोकमत उद्योग समूह यांनी आयोजित केले होते. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित लोकमत समूहाचे सर्वेसर्वा राजेंद्र दर्डा यांनी उपस्थिती लावली होती. लोकमत सरपंच पुरस्कार 2025 या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे महाराष्ट्राचे मंत्रिमंडळातील मंत्री महोदय कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, राज्यमंत्री योगेश कदम, बालकल्याण मंत्री अदिती तटकरे, मंत्री बाबासाहेब पाटील यांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमाला संबोधित करताना ग्रामविकास मंत्री यांनी महाराष्ट्रातून आलेल्या सरपंच यांना आवाहन केले की महाराष्ट्रात ज्या गावाचा सरपंच व ग्रामपंचायत एक नंबर आली तर ग्रामविकास मंत्रालयाकडून त्या सरपंचाला व ग्रामपंचायतला आम्ही 25 लाख रुपये अनुदान देऊ असे आश्वासित केले. फक्त आश्वासन नव्हे तर कृती करायला भाग पाडू असे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी या लोकमत सरपंच पुरस्कार 2025 येथे केले व आलेल्या सर्व सरपंचांचा आत्मविश्वास वाढवला. या कार्यक्रमात महाराष्ट्रातून आलेल्या 24 जिल्ह्यामधून फक्त 13 सरपंच यांची निवड करण्यात आली. यावेळी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनीही नंदुरबार जिल्ह्यासाठी 50 करोड देण्याचे घोषित केले. या कार्यक्रमात आलेल्या मान्यवरांनी आपली मते मांडली. कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात अमळनेर तालुक्यातील आदर्श गावातील सरपंच सौ रजनी सुरेश पाटील, गांधली येथील सरपंच नरेंद्र पाटील, गडखांब येथील सरपंच नितीन पाटील यांनीही लोकमत सरपंच पुरस्कार 2025 या कार्यक्रमात उपस्थित लावली.